महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापूर शहर महानगर प्रमुख विष्णु कारमपुरी कारमपुरी महाराज आपल्यासमोर येत आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव घेऊन आपण जगतो, ज्यांचे प्रेरणेने आपण आपल्या हिंदू संस्कृती जपतो, जीवनातील प्रत्येक घ प्रत्येक घडामोडींना आपण त्यांना आदर्श मानतो, असे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं राजकोट येथील पूर्णाकृती पुतळा काल दोन दिवसापूर्वी कोसळला. या पुतळा कोसळण्यामागे राज्य सरकार किंवा या भ्रष्टाचार सरकार, मुख्यमंत्र्यापासून उपमुख्यमंत्री सर्व मंत्र्यांनी वाऱ्याने पडला किंवा तुफान आलं पडलं किंवा ते इतकं वेगाने वादळी वारा आला होता पडला असं म्हणलं तरी ते कोणी खरं धरणार नाही. यामागे मुख्य कारण आहे की यांना प्रत्येक गोष्ट घाईघाईने करून लोकांना आम्ही काहीतरी करीत आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न या राज्यातील भ्रष्टाचारी सरकार, मिंधे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार सरकार यांना पूर्ण जबाबदारी धरलं जाते. परंतु यांनी तसं न करता आपलं जबाबदार झटकून घेण्यासाठी वेगवेगळे कारण सांगताना दिसून येते. पण एक म्हणतो मी की या राज्यातील सरकार, महायुती सरकार, भाजपप्रणीत सरकार आणि केंद्रातील मोदी सरकार, मोदी सरकारने बघा की निवडणुकीपूर्वी राम मंदिर बांधल्याचा श्रेय घेण्यासाठी राम मंदिर बांधलं, गाजावाजा केला, राम आला, आम्हाला चांगलं वाटलं. परंतु राम मंदिर बांधल्याबरोबर काही दिवसांनीच पाऊस सुरू झाला, तिथे पाणी गळायला लागले छतामधून. म्हणजे राम मंदिर बांधण्यासाठी अख्खं या संपूर्ण भारत देश नव्हे हिंदुस्थान बरोबर सर्व जग वाट बघत आहे, त्या ठिकाणी लक्ष देत आहेत. अशा राम मंदिराच्या एक महत्त्वपूर्ण मंदिर आणि आपल्या स पूर्ण देशाच्या राजकारणाला कलटी कल कलाटणी देणारं मंदिर म्हणजे राम मंदिर बांधल्यानंतर ते गळायला लागलं. त्याचबरोबर संसद भवन व्यवस्थित आहे, त्या त्याला नूतनीकरण करण्याचं काम करून कोट्यावधी रुपयाचा खर्च केला. तो देखील संसद भवन छत कोसळताना किंवा छपर छप्पर निखळून पडता पडताना आपल्याला बातम्यामध्ये प्रसिद्धी माध्यमातून माहीत झालं आहे. अशा प्रकारे जे बी काम केलं ते स्वार्थ लाटण्यासाठी किंवा त्याचं राजकीय का राजकारण करण्यासाठी किंवा त्यामध्ये आपण काहीतरी केलो हे दाखविण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि पूर्णपणे याला बुड्ढी का बाल सरकार म्हणतात. या बुड्ढी का बाल सरकारनं बघा तुम्ही, आम्ही लहान असताना या बुड्ढी का बालच्या एका गृहस्थानी येऊन आम्हाला त्या छोट्याशा एक डबड्यात अनेक चित्र, त्यामध्ये लाल किल्ला असो किंवा ताजमहल असो किंवा चारमिनार असो किंवा कुठले मंदिर असो, हे दाखवून असं वाजवत त्यांनी दाखवत होतं. आम्हाला हा बघून आनंद वाटत होता तेवढा पुरता. मग परत का उठल्याबरोबर काही नाही असं निष्पन्न करण्याचा, असं लोकांना झगमगाट दाखवून, बुद्धिका बाल दाखवून लोकांची दिशाभूल करून सत्ता काबीज करणारं सरकार या देशात आणि राज्यात आलेलं आहे. त्यांना महात्म्यांचा, हुतात्म्यांचा किंवा महापुरुषांचा अपमान करण्याचं लेणं देणं नाही आहे, गरिबांचं लेणं देणं नाही आहे. सगळीकडे भ्रष्टाचार, नुसता योजना सुरू करायचा, लाडकी बहीण आणली, लाडकी शेतकरी आणतो, लाडका भाऊ आणतो, असं लोकांमध्ये नेहमी गफलतमध्ये ठेवून आपण काहीतरी करतो, आपण करतो अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि हे संपूर्ण जबाब जबाबदारी स्वीकारून राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही या तिघांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.